अरे वा, येतो शेतकरी बांधवांसाठी लेटेस्ट न्यूज आहे. मॅन्युफॅक्चरिंग बाय देशमुख इंजिनिअरींग वर्क्स, विखळे यांच्याकडे जबरदस्त ऑफर चालू आहे. एक्सपोर्ट क्वालिटी मल्टीस्पीड किसान रोटावेटर सोबत मोफत ई बाईक मिळणार आहे. हाय का नाही लेटेस्ट न्यूज? गाडी तर भारी आहेच, त्याच्यापेक्षाही रोटावेटर एकदम जबरदस्त हेवी आहे. रोटावेटरची खास वैशिष्ट्ये: मजबूत पी टी ओ शाफ्ट, मजबूत साईड गिअर, बोरॉन स्टीलचे blade, multispeed gear box side disc सहित. एवढेच नाही तर अजून महत्त्वाचा विषय आहे झिरो मेंटेनन्स, डिझेलची बचत, खोल मशागत हे महत्त्वाचे वैशिष्ट्ये आहेच. टोटल मटेरियल एकदम हेवी वापरले आहे. पाच फुटी रोटावेटर घ्या किंवा सहा फुटी रोटावेटर घ्या, सोबत ई बाईक मोफत घरी घेऊन जा. ही ऑफर महाराष्ट्रातीलच नाही तर अख्ख्या देशातील एकमेव.